दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा तालुक्यातील कातनेश्वर शिवारात गट क्रमांक 390 या शेतमोजणीची मोजणी दिनांक 16 ऑक्टोबर रोजी करण्यात आली. शेतमोजणीसाठी भारत चापके यांनी रीतसर अर्ज सादर केला होता. भूमी अभिलेख विभागाने 16 ऑक्टोबर ही तारीख निश्चित करून मोजणीची प्रक्रिया सुरू केली. परंतु शेतमोजणी दरम्यान शेतातील हद्दीत एक विहीर आढळून आली. या विहिरीची कोणतीही नोंद सातबारा उतार्यावर नसल्याचे निदर्शनात आले. त्यामुळे नोंदवहीत विसंगती निर्माण झाल्याने भूमी अभिलेख अधिकारी गोविंद कोल्हेवाड यांनी मोजणी तात्काळ रद्द केली. सदरील विहिरीबाबत सखोल चौकशी करण्यात येईल. वास्तविक मालकी आणि नोंदीची सत्यता तपासल्यानंतर 15 दिवसानंतर पुन्हा मोजणीची तारीख जाहीर केली जाईल, असे ते बोलताना म्हणाले. या दरम्यान गट क्रमांक 390 मोजणी संदर्भात मागील अनेक दिवसापासून वादविवाद सुरू होता. संबंधित शेताच्या सीमारेषाबाबत दोन्ही बाजूकडून मतभेद आहेत असे निदर्शनात आले. शेतमोजणीवेळी पोलीस प्रशासन, भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच ग्रामस्थ आणि परिसरातील शेतकरी उपस्थित होते. आता या मोजणीच्या निकालाकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागले आहे.
हे कोणत्या गटात आहे?
कोण्या गटाला ते मेळ पाहिजे ना तुम्ही.
हा हा, तेच. ते 9 ते
384 कोणीकडे गेला? ईर दाखवली 390 मध्ये.
नाही, नाही, हो ना.
ईर मग कोणाला तुम्ही सांगा देणार?
असा.
अहो, सगळं झालं हो. मग उद्या पुन्हा ती इकडं तुम्ही इकडे इकडे पलीकडे धरू लागले, वाद होईल ना पुन्हा. हे इथं जास्त भरेल ना.
इथं भरत नाही ते सरळ इथं असा बाग मधात आहे.
अहो सर, सगळ्या रानाला गोलाई खाली रान आहे. हे का काय सरळ असं धुरे नाही तर हे सगळ्याला बघा आता एल टाईप रान आहे, एक असा राऊंड मध्ये आहे.
तो इथं राऊंडच आहे ना.
आता इकडे बी तिथं पलीकडे त्या तिरकस जात आहे. तुम्ही धरल्या होतं मग सेंटरला जाईल रान पुन्हा.
सर, आज आपल्या शेताची मोजणी झाली, कशा पद्धतीने झाली, काय सांगाल?
आज दिनांक 16/10/2025ला मी भूमापनमध्ये द्रुतगती ह्या याच्या नियमाखाली मोजणीची फीस भरली होती. तर ते त्यांनी आज 16/10/2025 मला तारीख दिली होती. ते आज आले होते साहेब, कोलेवाड साहेब. तर त्यांनी सगळे खुणा वगैरे केल्या. पण इथं आमच्या शेतामध्ये विहीर आहे. ती विहीर कधीची आहे की काय आहे की आमच्या सातबारावर नाही आणि कोण्यातरी बुकला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ते मूळ रेकॉर्डच ते इथं व्यवस्थित नसल्यामुळं ते नेमकं किती क्षेत्र आहे माझं हेच काही कळलं नाही. त्याच्यामुळे साहेब म्हणले की हे आपण त्याची तारीख तुम्हाला नंतर देतो, त्याची तुम्हाला काय फीस वगैरे काही लागणार नाही. तुम्हाला 8 दिवसात 15 दिवसामध्ये तुम्हाला नवीन तारीख देण्यात येईल आणि तुमच्या ज्या खुणा आहेत 390 गटाच्या त्या तुम्हाला देण्यात येतील असं त्यांनी सांगितलं.
फक्त आता विहिरीचा वाद आहे का दुसरा काही?
नाही नाही, विहिरीचाच वाद. विहिरीच कसं सातबारा विहीर नाही आहे म्हणजे नाही आणि तिथं प्रत्यक्षात आहे. ती कशी आहे नाव सातबारा तर नाही आणि दाखवायला खरी तिथं असं आहे ते. आणि काही रेकॉर्ड आहे कोण्या तरी बुकवर, कोण्या बुकवर नाही, म्हणजे हे सगळा घोळ झाला त्याचा.
त्यामुळे आज
आम्ही हां तेव्हा आमचं म्हणणं एक नाही आणि त्यांचं म्हणणं असं दाखवायला कधी कधी कोण्या कोण्या रेकॉर्डला असं.
त्यामुळे आज मोजणी रद्द करण्यात आली.
त्याच्यामुळे मोजणी रद्द करण्यात आली, ते पुढील तारीख देऊ असे ते मला सांगितलं.
तुम्ही समाधानी आहात का याची?
हो, समाधानी समाधानी.